नमस्कार मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज जेजुरी पार्ताहर दिनांक दहा कुलदैवत असणाऱ्या पंचवीस पासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला असून तसेच त्यासाठी नियमावली ही जाहीर करण्यात आली आहे महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आलाय पुरुष व महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही ना असंही स्पष्ट करण्यात आलंय फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स बरमुडा शॉर्ट स्कर्ट असा व तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे बोलताना श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त म्हणाले की मंदिराचे पावित्र्य शालीनता जपणारी वेशभूषा भाविकांकडून गुडघ्याच्या वरती असणारे किंवा आखूड कमी कपडे अपेक्षित नाहीये असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने भाविकांना करण्यात आलाय महिला आणि पुरुष दोघांसाठी हे नियम सारखेच असणारे दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारचे भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेली चालणार आहे यावेळी फलक अनावरण प्रसंगी श्री देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजी देवकाते विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे डॉक्टर राजेंद्र खेडेकर व्यवस्थापक आशिष बाठे सतीश घाडगे सागर गोडसे आदी उपस्थित होते था था। प्रेम जय मल्हार आज श्री खंडोबा देवसंस्थान जेजुरी जेजुरीचा खंडोबा अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत आज आपण देवसंस्थांच्या माध्यमातून या मंदिरा संस्था समितीच्या वतीने आपण वस्त्रसंहिता लागू करत आहे वस्त्रसंहिता म्हणजे नक्की काय खंडोबा देवाला आपण येत असताना आपण कुलधर्म कुलाचार करण्यासाठी आपण देवाला येत असतो देवसंस्थांच्या वतीने आम्ही सर्व भाविकांना आज एक विनंती करणार आहे की आपण जेव्हा देवाला येतो तेव्हा त्यावेळी येताना मंगल परिवेशामध्ये यावे म्हणजे भारतीय पोषाखामध्ये आपण देवाच्या दर्शनासाठी यावे ही आज आपण देवसंस्थांच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना विनंती करत आहे आणि येत्या काळामध्ये हे जे आपण अंमलबजावणी करणार आहे आणि यदा कदाचित चुकून जर कोणी मंगल परिवसामध्ये नाही आला तर त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई करू आणि त्याला मंदिरामध्ये प्रवेश देणार नाही असा आम्ही सर्व विश्वस्त मंडळाने आज ठराव केलेला आहे खरं तर आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळेस एक आपल्या मनामध्ये एक श्रद्धा भावना असते कुठंतरी आपण देवासाठी आलो आहे की मग आपल्या मनामध्ये कुठेतरी भावना असली पाहिजे त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा देव संस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे सर्व भाविकांना म्हणजे प्रथम आम्ही विनंती करतोय की आपण सर्वांनी आमच्या ह्या ज्या वस्त्रसंहितेला आपण सर्वांनी समंत समर्थन द्यावे आणि ज्या ज्यावेळेस आपण खंडोबा देवाच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस मंगल परिवेश परिवेशामध्ये नक्की यावे तोकळे कपडे कुठलेही गुडघेच्या खाली असणारे कपडे सर्व पुरुष महिला वर्ग हा नियम सर्वांसाठी इथं लागू करण्यात आलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा देवसंस्थांच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना आम्ही विनंती करतो की या यापुढे श्री मार्तांड देवसंस्थांच्या वतीने जेजुरी देवसंस्थे संस्था होती आपण इथं वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा